हॅलो, मी शीतल. तर आज आहे संडे, तर आपण चाललेलो आहोत शॉपिंगला. तर कुठे चाललो आहे नक्की मी सांगेल. मला थोडीशी शॉपिंग करायची होती. तर घरातली सगळी कामं आवरलेली आहेत. सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आत्ता मी चाललेलो आहोत बाहेर शॉपिंगसाठी. तर शॉपिंग म्हणजे साड्या घ्यायच्या आहेत. तर आपण कुठे घ्यायच्या, आपण कसल्या साड्या घेतो हे तुमच्यासोबत मी दाखवते आणि आपण सोबतच जाणार आहोत. तर बघूया कशा साड्या घेते. चलो.
बाहेर खूप ऊन आहे, त्यामुळे मी माझा चेहरा पॅक केलेला आहे. तर चला, बाय. तर आम्ही आलेलो आहोत फुरसुंगी येथील टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर तिथे खूप सारे दुकानं आहेत साड्यांसाठी, व्हरायटीही खूप आहेत. त्यामुळे आम्ही तिथे जायचं ठरवलं आणि तिथे बघा किती साड्या पाहिल्या. इथे आमचं डिस्कशन चालू होतं की कोणती साडी घ्यावी, कशी घ्यावी. खूप साऱ्या व्हरायटी होत्या, खूप छान छान साड्या होत्या, त्यामुळे आम्ही कन्फ्यूज होतो. पण बघितल्या खूप साड्या. ह्या माझ्या नणंदबाई आहेत, तर आम्हाला त्यांच्या नंदेसाठी साड्या घ्यायच्या होत्या, त्यामुळे आम्ही खूप साऱ्या साड्या पाहिल्या. तुम्ही पण बघू शकता, बघा किती साड्या आहेत, किती छान छान साड्या आहेत, पण समजतच नव्हतं कुठली घ्यावी. हे बघा, सगळेजण खूप कंटाळलेले आणि हे दादा इतक्या पटपट पटपट साडी नेसून दाखवत होते की आम्हाला खूप छान वाटत होतं. खूप साड्या ट्रायही केल्या, पण त्यातील आवडली ही साडी आवडली होती, त्यामुळे मग आम्ही ती सिलेक्ट केली. पुढे आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो, नंतर खूप साऱ्या साड्या पाहिल्या. खूप ऊन होतं. नंतर आम्ही नाश्ता करण्यासाठी गेलो. आम्ही नाश्ता केला तिथे छान असा, हॉटेलही छान होतं, नाश्त्याची टेस्टही खूप छान होती. नंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. पार्किंगला जागा नव्हती, त्यामुळे कुठेतरी बघून गाडी लावली होती. रोडचे काम चालू आहेत त्यामुळे. आणि नंतर आम्ही येता येता रस प्यायला थांबलो उसाचा. खूप छान रस होता. हे दादा आणि म्हणजे हे आजोबा आणि नातू असे दोघेजण आहेत. त्यांच्या दोघांचं बॉन्डिंगही खूप छान होतं दोघंजण, आणि रस खूप छान दिला त्यांनी, एकदम फ्रेश असा होता.
आणि हा बघा आमचा रसाचा ग्लास किती मोठा आहे. एवढा बघूनच मला टेन्शन आलं होतं कसा संपणार. आणि बघा त्याची टेस्टही खूप छान होती, मला तो खूप आवडला. मग आम्ही तो रस जबरदस्ती पिलो, म्हणजे पिल्यानंतर असं पोटच भरलं. मी जबरदस्ती तो संपवत होते. तो रस संपवला आणि मग आम्ही ठरवलं की घरी मुलांसाठीही पार्सल घ्यावा. मग तो मुलांसाठी आम्ही पार्सल घेऊन आलो येताना. तर मला तो खूप रस आवडला. मग संध्याकाळी छान अशी चिकनची भाजी केली. संडे आहे, सुट्टी आहे म्हटल्यावर चिकन तर होणारच. हे बघा मसाले किती छान परतलेले आहेत. आणि आम्ही सगळेजण नॉनव्हेज खातो. तुम्ही नॉनव्हेज खाता का मला कमेंट करून नक्की सांगा. कोणाकोणाला नॉनव्हेज आवडतं? आमच्यात तर घरातल्या सगळ्यांना खूप नॉनव्हेज आवडतं. हे बघा भाजी आता उकळायला लागलेली, किती छान तरी आलेली आहे. आणि मला तर असे बघूनच खावीशी वाटत होते. हे बघा भाजी, आम्हाला सगळ्यांना नॉनव्हेज खूप आवडतं. आणि हे बघा इंडिया आणि न्यूझीलंडची फायनल मॅच होती. सगळेजण इतके गुंतलेले होते मॅचमध्ये. मला यांनी तिकडून खूप गडबड केली होती, कारण त्यांना मॅच बघायची होती. त्यामुळे मला तिथेही काही जास्त शूट करता आलं नाही. आणि कोणीही जेवायला तयार नव्हतं. स्वयंपाक झाला होता तरीही कोणीही जेवलं नाही, का तर मॅच बघायची होती. फायनली मी सगळ्यांना गडबड करून जेवायला घेतलं. आणि हे बघा चिकनची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, छान असं संध्याकाळी जेवण केलं. आणि तोपर्यंत मॅच जिंकली, त्यामुळे बघा हा आमच्या इथे गोंधळ सगळा सुरू झाला.
तर आत्ता रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. इंडिया मॅच जिंकलेली आहे, फायनल मॅच होती, सगळेजण त्यातच गुंतलेले होते, त्यामुळे खूप वेळ गेला, पण काही हरकत नाही. इंडिया मॅच जिंकली ह्यातच सगळं आलं. आणि आत्ता माझी भांडी वगैरे आवरून झालेली आहेत, किचन क्लीन करून झालेलं आहे. तर आता झोपायचं आहे, कारण सकाळी लवकर उठायचं असतं मला, त्यामुळे लवकर झोपण्याचा प्रयत्न करते. पण आता आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो गुड नाईट, बाय.